पाऊले चालती पंढरीची वाट, वारकरी घेती मुखी माऊलीचे नाव. पाऊले चालती पंढरीची वाट, वारकरी घेती मुखी माऊलीचे नाव. देवाची पुण्याई आहे आम्हावरी, न चुकता करी तो जन्माची वारी. चालली दिंडी चालली, विठुरायाच्या नगरी चालली. चालली दिंडी चालली, विठुरायाच्या नगरी चालली. चालली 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 दिंडी चालली, विठुरायाच्या नगरी चालली. चालली दिंडी चालली, विठुरायाच्या नगरी चालली. वारीचा सोहळा रंगला रिंगणी, गजर हरिनामाचा भिडला गगनी. ध्वज पताका सजल्या समंती, टाळांचा नाद करी टाळ करी. हो वारीचा सोहळा रंगला रिंगणी, पावन झाली ही संत भूमी. ध्वज पताका सजल्या समंती, टाळांचा नाद करी टाळ करी.
भक्तिमय झालो तुझ्या राऊळी, भक्तिमय झालो तुझ्या राऊळी, दर्शन दे देवा तुझ्या वारी मंदी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
कोणत्या गावातून सुटला आहे?
आम्ही गोव्याहून, गोवा वास्को इथून आलो आहे.
वास्कोतून. खरोखरच चांगलं आहे. आता हा जो उपक्रम तुम्ही आहे की हे किती दिवसापासून ही वारी करताय तुम्ही?
ही आमची दुसरी वारी चालू आहे.
ही दुसरी वारीच आहे. हा जो हे आहे वाघोबा श्वान आहे, हे ह्या दुसऱ्या वारीमध्ये पण आहे.
स्वान माऊली, स्वान माऊली. हा पण दुसऱ्या वारीमध्ये.
हां, आता किती दिवस झाले तुम्ही ही वारी करतात?
आम्ही 20 जूनला आम्ही निघालेलो आहे.
निघालो. हां हां
आज चालू आहे.
हां. आणि आता किती किती दिवसांत पोहोचणार तुम्ही?
3 तारीख, 4 तारीखपर्यंत पोहोचणार आहे.
3 तारखेपर्यंत पोहोचणार.
हां, 120 माऊली आहेत.
किती आहेत हे या 120 माऊली आहेत. आणि कसं वाटतं ही वारी केल्यानंतर?
छान, सुंदर, खूप आनंद आहे.
हां, छान. हां, खूप आनंद वाटतो आणि आम्हाला पण आनंद वाटतो. तुम्ही इतके सकाळ सकाळ इतके फ्रेश होऊन चालला.
हां,
तुमचा आवाज ऐकल्यानंतर मी शेतात जायचो पण थांबलो आणि खरोखरच छान आहे ही जी सेवा करताय, सर्वांना माऊलींना सांभाळून जाताय आणि विठ्ठलाचं दर्शन घ्यायला तुम्ही पाय जाताय. आम्ही काम करतो आणि त्यातून तुम्ही हे सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुम्ही वारी चाललाय. धन्यवाद. हां, रामकृष्ण बोला पुंडलिक वरदे पंढरीनाथ भगवान की जय.
रामकृष्ण हरी.
पण ते आहे.
हा, रामकृष्ण हरी.
तू सखा सावळा, चंद्रभागेच्या तीरी माझी विठू रखुमाई, चंद्रभागेच्या तीरी माझी विठू रखुमाई. नाळ तुझ्या भक्तीची बांधली विठ्ठला, सुख तुझ्या ठाई लाभले मजला.